New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर येथे उच्च न्यायालय स्थापन व्हावी यासाठी चाळीस वर्ष संघर्ष करावा लागला. अखेरीस अनेकांच्या प्रयत्नांना यश आलं. ज्यांनी ज्यांनी यासाठी सामाजिक जागृती केली, आत्मक्लेश करून घेतला, त्या सर्वांचेच ऋण व्यक्त केले पाहिजेत. सर्व शेतकरी, कामगार, शेतमजूर आणि महिला यांना यामुळे दिलासा मिळणार आहे. मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या आणि बडे व्यापारी, पैसेवाले यांना उच्च न्यायालयात जाणे सहज शक्य होत होतं. तथापि सामान्य माणसाला जणू काही स्वर्गाचाच रस्ता वाटत होता. मुंबई कुठे आहे, कशी आहे, उच्च न्यायालय कसे, कुठे आहे, खर्च किती येणार या प्रश्नांमुळे गांगरून जाऊन न्यायाची वाट सोडून अन्याय सहन करावा लागत होता. अद्यापही न्याय स्वस्त नाही. सामान्य माणसाला सल्ला दिला जातो, आयुष्यात शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये. कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच मंजूर झाला आणि किमान न्यायाचा दरवाजा समोर दिसू लागला आहे. सत्यावर आधारित सुलभ, स्वस्त, जलद, जवळजवळ न्यायव्यवस्था आपल्या भारतीय न्यायव्यवस्था आणि संविधान यावरील विश्वास वाढविल याची अपेक्षा आहे. त्यामुळे कोल्हापूर येथे उच्च न्यायालय झाले याचा आनंद आहे. भारतीय राज्यघटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पायाभूत कामामुळे न्याय मिळवून घेणं सोपं झालं आहे. त्यामुळे आम्ही सर्व महापालिका, नगरपालिका, नगरपरिषद कर्मचारी, घंटागाडी कर्मचारी, सफाई कामगार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आनंद व्यक्त करीत आहोत, असे उद्गार प्राचार्य ए बी पाटील यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केले.